Hello everyone, welcome to Double O Academy. आपल्या सगळ्यांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. महाराष्ट्र उर्जा विकास अभिकरण यामध्ये जागा आलेल्या आहेत. त्या किती आहेत, काय आहेत, त्यांची एक्झाम डेट काय आहे, आपण हे सगळं आता या व्हिडिओ मार्फत बघूया. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहायचं आहे. व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचा आणि चॅनलच्या खाली सबस्क्रिप्शनच्या बाजूला जे एक बेलचं साईन असते, म्हणजेच नोटिफिकेशनचं साईन असते, ते प्रेस करायचं, म्हणजे असेच माहितीपूर्ण अपडेटेड व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहणार. आपल्याकडे आज म्हणजे ऑक्टोबरचा लास्ट दिवस. आज एक जेवढे पण ऑफर होते दिवाळीचे, त्या सगळ्यांची आज लास्ट डेट आहे. कोणाला पण, तुम्ही कोणती पण सरळ सेवा एक्झामचं प्रिपरेशन करत असाल, अंगणवाडी असो किंवा पशुसंवर्धन, औषध निर्माता, FDA, TET TET, UGC NET, SET, कोणती पण एक्झाम असो, जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल, आपल्याकडे आज लास्ट ऑफर आहे. ऑफरचा लास्ट डे आहे. 60% ऑफर सुरू होती. तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की आपल्याकडे दिवाळी निमित्त ऑफर सुरू होती. जर आता तुम्हाला या ऑफरचा फायदा घ्यायचा आहे, लवकरात लवकर दिल्या गेलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा, आपली बॅच जॉईन करून घ्यायची आहे. त्या बॅच मध्ये काय असणार आहे, तर बॅच मध्ये आम्ही तुमचे PYQ अनालिसिसचं प्रिपरेशन करून घेऊ, म्हणजे जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण आपण घेऊ, ज्यानुसार आपल्याला कळणार की त्या विशिष्ट एक्झाम मध्ये कोणत्या प्रकारचे क्वेश्चन येतात, तुम्हाला कोणत्या प्रकारे त्या एक्झामसाठी प्रिपेअर करायचा हा तो आढावा मिळून जातो. त्यानंतर आम्ही तुमचं पूर्ण सिलेबस कव्हर करवतो. सिलेबस कव्हर झाला की तुम्हाला मॉक टेस्ट सुद्धा द्यायला मिळतात. इव्हन टॉपिक टेस्ट सुद्धा तुमच्याकडे पूर्ण त्या सिलेबस कंप्लीट होतपर्यंत अवेलेबल असतात. तर हे टेस्ट सिरीज सुद्धा, सिलेबस सुद्धा, PYQ सुद्धा, ह्या सगळ्यासोबत आपण जे पण शिकवतो ते तुम्हाला PDF द्वारे, ई बुक नोट्सद्वारे तुम्हाला सगळं काही अवेलेबल होऊन जातं. तर या सगळ्या फॅसिलिटीज सोबत तुम्हाला लाईव्ह आणि रेकॉर्डेड अशा दोन्ही प्रकारचे लेक्चर्स अवेलेबल असणार आहेत. तर जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल, दिल्या गेलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. आता आपण बघूया की काय अपडेट आहे ती. महाराष्ट्र उर्जा विकास अभिकरण यांच्यामध्ये गट ब आणि गट क या दोन्हींच्या जागा आलेल्या आहेत. गट ब आणि गट ब च्या 18 जागा, प्रकल्प कार्यकारी अधिकारी यांच्या 18 जागा आणि गट क च्या प्रकल्प अधिकारीच्या 22 जागा आणि लेखापालांच्या 2 जागा, अशा टोटल गट ब आणि गट क च्या जागा आलेल्या आहेत. तर जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल या पोस्टसाठी, तर नोंदणीच्या जी पण प्रोसेस आहे ती 29 ऑक्टोबरला ऑलरेडी सुरू झालेली आहे आणि त्यानंतर अर्ज सादर करण्याची अंतिम दिनांक दिलेली आहे 18 नोव्हेंबर. तुम्हाला या दोन तारीख लक्षात ठेवायचे, 29 ऑक्टोबर आणि 18 नोव्हेंबर या दोन्हीला एक एक्झाम पोर्टल सुरू होण्याची डेट आहे आणि ही अंतिम तारीख आहे. ठीक आहे, आणि शुल्क भरण्याची पण डेट तीच आहे. आता काय दिलेलं आहे की 7 दिवसा अगोदर जेव्हा पण कधी एक्झाम असणार, आता जर ही डेट आलेली आहे त्याच्या 7 दिवस अगोदर काय असणार आहे, तुमची हॉल तिकीट तुमच्या दिल्या गेलेल्या संकेतस्थळावर अवेलेबल होऊन जाणार आहे. ठीक आहे, आता तुम्ही ज्या पण पोस्टसाठी अप्लाय करत असणार, आपल्याकडे दोन्ही पोस्टसाठी बॅचेस कंडक्ट केल्या जातात. तर जर तुम्हाला आपली एक्झाम फर्स्ट अटेम्प्ट मध्ये काढायची असेल किंवा तुम्ही ऑलरेडी करत आहेत एक्झाम प्रिपरेशन आणि थोडाफार जर तुम्हाला कुठे काही त्रास जात असेल तर आपण प्रत्येकच विषयाचे लेक्चर्स कंडक्ट करतो. जर तुम्हाला कोणत्या पण प्रकारे हेल्प पाहिजे असेल तर दिल्या गेलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि आपली बॅच जॉईन करून घ्यायची आहे. असा होता हा माहितीपूर्ण अपडेटेड व्हिडिओ. जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you so much.